नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या विठुरायाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. तुझ्या नामाचा लागे मला छंद, तुझ्या नामाचा लागे मला छंद, गातो गातो मी हरी गोविंद, गातो गातो मी हरी गोविंद. तुझ्या नामाचा लागे मला छंद, तुझ्या नामाचा लागे मला छंद, गातो गातो मी हरी गोविंद, गातो गातो मी हरी गोविंद, गातो गातो मी हरी गोविंद. धन्य धन्य तुझी नगरी, चंद्रभागे तीरी पंढरी. धन्य धन्य तुझी नगरी, चंद्रभागे तीरी पंढरी. मनी होई रे माझ्या आनंद, गाता गाता हरी गोविंद हो, गाता गाता हरी गोविंद. तुझ्या नामाचा लागे मला छंद, तुझ्या नामाचा लागे मला छंद, गातो गातो मी हरी गोविंद, गातो गातो मी हरी गोविंद, गातो गातो मी हरी गोविंद. तू रे भक्ता घरी नांदतो, सावत्या घरी भाजी खुडितो. तू रे भक्ता घरी नांदतो, सावत्या घरी भाजी खुडितो. मडके मढवीशी गोरोबा घरी, लावी भक्तीचा भक्ताशी छंद, लावी भक्तीचा भक्ताशी छंद. तुझ्या नामाचा लागे मला छंद, तुझ्या नामाचा लागे मला छंद, गातो गातो मी हरी गोविंद, गातो गातो मी हरी गोविंद, गातो गातो मी हरी गोविंद. नामदेवाची भोजन करी, नाथ पंढरीचा गिरिधारी नामदेवाचे भोजन करी नाथ पंढरीचा गिरिधारी गाई नामात गोड अभंग होई हरी तू नामात दंग होई हरी तू नामात दंग. तुझ्या नामाचा लागे मला छंद तुझ्या नामाचा लागे मला छंद गातो गातो मी हरी गोविंद गातो गातो मी हरी गोविंद गातो गातो मी हरी गोविंद. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.